निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
तुमच्याविरोधात मनी लॉन्ड्रिंगची केस आहे, तुम्हाला सीबीआय चौकशीसाठी यावं लागेल अशी भीती दाखवून ज्येष्ठाची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गुरुवारी अकरा तारखेला लोणीकंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रवी कुमार वली, वय अडुसष्ट, राहणार वाघोली यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अधिक माहितीनुसार हा प्रकार अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी घडला आहे. तक्रारदार यांच्या मोबाईलवर सायबर चोरट्यांनी फोन केला. तुमचे नाव मनी लॉन्ड्रिंगमध्ये आले आहे. तुमच्या नावाचा गैरवापर केला जात असून त्यासाठी तुमचे आधार कार्ड आणि बँक खात्याचा वापर करून मनी लॉन्ड्रिंग करण्यात आले आहे. चौकशीसाठी तुम्हाला सीबीआय विभागामध्ये यावं लागेल असे सांगितले. एक लिंक पाठवत तक्रारदारांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर सीबीआय ऑफिसर बोलत असल्याचं असे सांगून अटकेची भीती दाखवली. तुमच्या बँक खात्याची पडताळणी करायची असून तातडीने खासगी बँकेतील रोकड सरकारी बँकेत जमा करावी लागेल असं सांगत तक्रारदार यांना तीस लाख रुपये चोरट्यांनी सांगितलेल्या खात्यावर ट्रान्सफर करायला सांगितले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्याने तक्रारदार यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळगावकर करत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.